व्यवसाय तर वाढवायचा आहे, पण समजत नाही नेमका कसा वाढवायचा. हीच जर तुमची सगळ्यात मोठी समस्या असेल तर याचा अर्थ आपण आपल्या व्यवसाय वाढी संदर्भात अतिशय गंभीरपणे विचार करत आहात. तर मग पुढील व्हिडिओ आपण नक्की पाहावा ही नम्र विनंती. इतर व्यावसायिकांनी नेहमीप्रमाणे या व्हिडिओकडे दुर्लक्ष करायला काहीच हरकत नाही. अभिनंदन, आपले अभिनंदन अशासाठी की हा व्हिडिओ आपण पाहत आहात म्हणजेच आपण पहिली पायरी ओलांडली आहे. तसेच आपल्या व्यवसाय वाढी संदर्भात आपण अतिशय गंभीरपणे विचार करत आहात हे देखील यातून स्पष्ट होत आहे. मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र हितचिंतक brandbondnilesh, professional artist, brand आणि business development consultant, calligrapher, typographer, trainer, mentor, speaker and author. मला कल्पना आहे की आपण आपला व्यवसाय सुरू केल्यापासून तो अनेक पटीने वाढवण्यासाठी अगदी तन, मन आणि धन लावून मेहनत घेत आहात. चढ उतारांच्या अनेक अनुभवांनी संपन्न होत आहात. नवनवीन गोष्टी शिकत आहात, आपल्या टीमला शिकवत आहात, विविध प्रयोग करत आहात. मार्केटिंग, सेल्स, मॅनेजमेंट, अकाउंट साठी लागणाऱ्या अनेक सॉफ्टवेअर आणि इतर गोष्टींमध्ये गुंतवणूक करत आहात. पण पण इतके सारे करूनही आपण आणि आपला व्यवसाय तर तिथल्या तिथेच गोल गोल फिरतोय. जमा होत आहेत त्यापेक्षा जास्त खर्चच होत आहेत. अगदीच नुकसान होत नसेल पण अपेक्षित फायदाही होत नाहीये. प्रगतीचे काहीच चिन्ह दिसत नाहीये. स्वतःच्या व्यवसायात नोकरी करत आहोत की काय असा भास होतोय. अनेक नवनवीन समस्यांनी पुरते गोंधळून गेला आहात, हैराण झाला आहात. प्रचंड मेहनत घेऊनही जर का आपला व्यवसाय मनासारखा वाढत नसेल तर नक्कीच काहीतरी चुकतंय. पण नेमकं काय चुकतंय हे जर कळत नसेल तर आपल्याला गरज आहे एका उत्तम, अनुभवी, ऑलराऊंडर व्यावसायिक प्रशिक्षकाची, मार्गदर्शकाची. अर्थात एक मस्त जबरदस्त कोच, मेंटरच आपल्याला आणि आपल्या व्यवसायाला सुयोग्य दिशादर्शन देऊ शकतो. अहो मग वाट कसली पाहता? वाट लागण्याआधी वाट दाखवणाऱ्या तज्ञांचा सल्ला घ्या. आपल्या व्यस्त, अस्वस्थ आणि बंदिस्त जगातून बाहेर या आणि माझा freedom ग्रो टेन एक्स हा वेबिनार बुक करा. फक्त आणि फक्त छत्तीस रुपये आणि तब्बल अडीच ते तीन तासांचा अनेक प्रश्नांची उत्तरे देणाऱ्या समाधानकारक सुसंवादात सहभागी व्हा. लक्षात ठेवा, जे निर्णय घेतात तेच पुढे जातात आणि बाकीचे गोल गोल फिरत राहतात. खाली दिलेली लिंक क्लिक करा आणि प्रक्रिया पूर्ण करा. लवकरच भेटू. जाता जाता सगळ्यात महत्वाचे, हसत राहा, आनंदी राहा, निरोगी राहा. आपली आणि आपल्या प्रिय व्यक्तींची काळजी घ्या. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.